नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण एकावन्न शक्तिपीठे जी माता सतीच्या शरीराच्या विविध भागांची प्रतीके आहेत याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
मागील व्हिडिओमध्ये आपण पंधरा शक्तिपीठांविषयी माहिती जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या शक्तिपीठांपैकी माहिती जाणून घेऊया. सोळा. त्रिभुता भ्रामरी. भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील जलपाईगुडीच्या बोडा मंडळातील सालबारी गावात ट्रायसोसरच्या ठिकाणी आईचा डावा पाय पडला होता. सतरा. कामागिरी कामाख्या. भारताच्या आसाम राज्यातील गुवाहाटी जिल्ह्यातील कामागिरी प्रदेशात असलेल्या नीलांचल पर्वताच्या कामाख्या ठिकाणी आईचे खाजगी अंग पडले होते. अठरा. प्रयाग ललिता. भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराजच्या संगम किनाऱ्यावर आईचे बोट पडले होते. एकोणीस. युगाद्य भृतधात्री. पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यातील खीरग्राम येथील जुगड्या युगद्य ठिकाणी आईच्या उजव्या पायाचे बोट पडले होते. वीस. जयंती. बांगलादेशातील सिल्हेत जिल्ह्यातील जयंतिया परगाना येथील भोरभोग गावातील कालाजोर गावातील खासी पर्वतावर एक जयंती मंदिर आहे. आईची डावी मांडी इथेच पडली होती. एकवीस. कालीपीठ कालिका. आईच्या डाव्या पायाचे बोट कालीघाट, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे पडले होते. बावीस. किरीट विमला भुवनेशी. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील लालबाग कोर्ट रोड स्टेशनच्या किरीटकोन गावाजवळ आईचा मुकुट पडला होता. तेवीस. वाराणसी विशालाक्षी. उत्तर प्रदेशातील काशी येथील मणिकर्णिका घाटावर आईच्या कानाची रत्नजडित कुंडली पडली. चोवीस. कन्याश्रम सर्वानी. कन्याश्रमात आईची पाठ पडली होती. पंचवीस. कुरुक्षेत्र सावित्री. हरियाणातील कुरुक्षेत्र येथे आईची टाच पडली होती. सव्वीस. मणिदेवी गायत्री. अजमेरजवळ पुष्करच्या मणिबंधस्थानी गायत्री पर्वतावर दोन मणिबंध पडले होते. सत्तावीस. श्रीशैलम महालक्ष्मी. बांगलादेशातील सिल्हेट जिल्ह्याच्या ईशान्येला जैनपूर गावाजवळ शैल नावाच्या ठिकाणी आईची मान पडली. अठ्ठावीस. कांची देवगर्भ. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील बोलारपूर स्टेशनच्या ईशान्येला कोपई नदीच्या काठी असलेल्या कांची नावाच्या ठिकाणी आईची अस्थिकलश पडले होते.
एकोणतीस. कलामाधव देवी काली. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथील काला माधव येथे शोण नदीच्या काठी आईचे डावे नितंब पडले होते, जिथे एक गुहा आहे. तीस. शोणदेव नर्मदा शोणाक्षी. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे नर्मदेच्या उगमस्थानी शोणदेश येथे आईचे उजवे नितंब पडले होते. एकतीस. रामगिरी शिवानी. उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथील झाशी माणिकपूर रेल्वे स्टेशनजवळील रामगिरी येथे आईचा उजवा स्तन खाली पडला होता. बत्तीस. वृंदावन उमा. उत्तर प्रदेशातील मथुरेजवळील वृंदावनातील भूतेश्वर ठिकाणी आईचे गुच्छे आणि चूडामणी पडले. तेहतीस. शुची नारायणी. तमिळनाडूमधील कन्याकुमारी तिरुवअनंतपुरम मार्गावर सुचितार्थम शिव मंदिर आहे. इथे आईचे वरचे दात ऊर्ध्वदंत पडले होते. चौतीस. पंचसागर वाराही. आईचे खालचे दात पंचसागरात अज्ञात ठिकाणी पडले होते. पस्तीस. करतोयत बीच अर्पणा. बांगलादेशातील शेरपूर बगुरा स्टेशनपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या भवानीपूर गावाजवळील करतोया समुद्रकिनाऱ्यावर आईची पायल तल्पा पडली होती. छत्तीस. श्रीपर्वत श्रीसुंदरी. काश्मीरमधील लडाख भागातील डोंगरावर आईच्या उजव्या पायाचा घोटा पडला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम या ठिकाणी उजव्या पायाची टाच पडली होती. सदतीस. बिभाषा कपालिनी. पश्चिम बंगालमधील पूर्व मेदिनीपूर जिल्ह्याजवळील तमलुकमधील बिभाषच्या ठिकाणी आईची डावी टाच पडली होती. अडतीस. प्रभास चंद्रग्रहा चंद्रभागा. गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सोमनाथ मंदिराजवळील वेरावळ स्थानकापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रभास मंदिरात मातेचे उदर पडले. एकोणचाळीस. भैरव पर्वत अवंती. मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी भैरव पर्वतावर आईचे ओठ पडले. चाळीस. जनस्थान भ्रामरी. महाराष्ट्रातील नाशिक शहरात गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेल्या जनस्थान येथे आईची हनुवटी पडली होती. एक्केचाळीस. सार्वत्रिक स्थान. आंध्र प्रदेशातील राजमुंद्री प्रदेशात गोदावरी नदीच्या काठी कोटलिंगेश्वर मंदिराजवळील सर्वशैला ठिकाणी आईचा डावा गाल पडला. बेचाळीस. गोदावरतीर. गोदावरतीर शक्तिपीठ किंवा प्रसिद्ध शक्तिपीठ हे हिंदूंच्या प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर भारताच्या आंध्र प्रदेश राज्यातील राजमुंद्रीजवळ गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. कोटिलेश्वर मंदिर येथे आहे. या ठिकाणी आईचे दक्षिण गंड पडले होते. त्रेचाळीस. रत्नावली मिस. बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील खानाकुल कृष्णनगर रस्त्यावर रत्नावली येथे रत्नाकर नदीच्या काठावर आईचा उजवा स्कंध पडला होता. चव्वेचाळीस. मिथिला उमा महादेवी. भारत नेपाळ सीमेवर जनकपूर येथे स्थानकाजवळील मिथिलामध्ये आईचा डावा स्कंध पडला होता. पंचेचाळीस. नल्हाटी कालिका तारापीठ. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील नल्हाटी स्टेशनजवळील नल्हाटीमध्ये आईच्या पायाचे हाड पडले होते. शेहेचाळीस. कर्नाटक जयदुर्गा. माता सतीच्या काही शक्तिपीठांबद्दल अजूनही गूढ आहे आणि कर्नाटक अज्ञात ठिकाण शक्तिपीठ हे ते रहस्यमय शक्तिपीठांपैकी एक आहे. येथे आईचे दोन्ही कान पडले असल्याचे सांगितले जाते. सत्तेचाळीस. वक्रेश्वर महिषमर्दिनी. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील दुबराजपूर स्टेशनपासून सात किलोमीटरवर असलेल्या वक्रेश्वर येथे पहाड नदीच्या काठावर आईचे भ्रूमध्य पडले होते. अठ्ठेचाळीस. यशो यशोर यशो यशोरेश्वरी. यशोरेश्वरी शक्तिपीठ बांगलादेशातील खुलना जिल्ह्यातील ईश्वरीपूरच्या यशोर ठिकाणी आहे. धार्मिक मान्यतेनुसार या ठिकाणी सती मातेचे हातपाय पडले होते असे सांगितले जाते. एकोणपन्नास. अट्टहास फुलारा. पश्चिम बंगालमधील लाभपूर स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या आभास ठिकाणी आईचे ओठ पडले. नवदुर्गेच्या वेळी येथे मातेच्या भक्तांची गर्दी असते. पन्नास. नंदीपूर नंदिनी. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील सैंथिया रेल्वे स्टेशनजवळ नंदीपूरच्या हद्दीतील एका वडाच्या झाडाजवळ आईच्या गळ्यातील हार पडला. एक्कावन्न. लंका इंद्राक्षी. इंद्राक्षी शक्तिपीठ हे भारताच्या शेजारील श्रीलंकेतील त्रिंकोमाली येथे आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीलंकेतील त्रिंकोमाली येथे आईची पैंजण पडली असावी असे मानले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.